मी फायटो हो हार्मोन्स कंपनी कोण आलेले तर चार पाच दिवसापूर्वी ते तुन मी शेतकऱ्यांना ह्या कांद्यासाठी औषध मारायला दिलं होतं तर त्यांना त्याचा रिझल्ट कसा वाटला आणि त्याला ते कसं वाटलं ते एकदा बघूया सांगा तुमचं मी दादासाहेब साहेब गायकवाड राहणार कुसुम तालुका एवला जिल्हा नाशिक तर आमचे कांदे हे जवळजवळ महिन्यापासून करपलेले होते तर त्यांनी आम्ही बरेच प्रयोग केले म्हणजे औषध मारले परंतु त्याचा काही इफेक्ट झाला नाही परंतु सरांनी हायड्रोजेल कंपनीचं जे प्रोडक्ट दिलं तर ते आम्ही मारल्यानंतर जवळजवळ अठरा दिवसामध्ये कांदे अशी पाहिल्यापेक्षा जवळजवळ नव्वद टक्के असे हिरवे आणि चांगले दिसायला लागलेले तर तुम्ही शेतकरी मित्रांना काय सांगू शकता कसं आहे वाटलं औषध काय केलं पाहिजे औषध वापरलं नाही आम्ही एकच सांगू इच्छितो की जे आम्ही जर हा प्रयोग केला तर म्हणजे झाल्यावर आले असं म्हणणं जशी म्हणे तसं आम्ही ज्या वेळेस सुरुवातीलाच हा प्रयोग करायला पाहिला होता नाही त्यांची जी गाठी ती आम्हाला सुरुवातीलाच होणं गरजेचं होतं बोवायचं असं मी शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो नमस्कार तो